तुम्ही पाहू शकता, आम्ही का नाही साक्षात पांडुरंगाला भेटणार आहोत आता. हे पहा तुम्ही, हे विठ्ठलाचे पादुका आहे आणि आता रात्रीचे 1 वाजले आहे. आता इथं आळंदीमध्ये आहे, कारण की पांडुरंग आलेले आळंदीमध्ये. आम्ही आता 1 वाजता कोणीच नाही आहे इथं, सारे जण झोपले आहे आणि आम्ही दर्शनाला आला. पाहू शकता तुम्ही दर्शन. कृष्ण हरी मंडळी, आज माऊलीच्या 729वा समाधी सोहळा आहे आणि तुम्ही पाहू शकता किती भक्त, एवढीच पब्लिक हर जागी आहे भाऊ. कम से कम 5 दिवस झाले एवढी पब्लिक, पुरा ट्रॅफिक लागलाय. आणि माऊलीच्या समाधी सोहळ्याला आता आम्ही चाललो कीर्तनाले, कुरेकर बाबाच्या कीर्तनाला जायचं आहे, जोग महाराज संस्थेमध्ये. अरे माऊलीच्या समाधी सोहळा म्हणलं म्हणजे ही लय मोठी गोष्ट आहे. जिथं तिथं आज काल्याचे कीर्तन आहे, फुलाच्या म्हणजे जो पुष्पाच्या वर्षाव म्हणते, आज पुष्पाचे कीर्तन आहे, वरतून फुलं पडतात है ना. तर आज समाधी सोहळा आहे आणि आज आळंदीमध्ये भाऊ आपला भाग्य आहे की आपण आज आळंदीमध्ये हा 729वा समाधी सोहळा आहे. तर आणि आज प्रत्येक जागी एवढे कीर्तन आहे काल्याचे का जे सांगू नाही शकत, भरपूर कीर्तन आहे. एवढे सप्ते आणि एवढे कीर्तन मी ना आपल्या अख्ख्या आयुष्यभर नाही पाहिले, आज पाहायला भेटून राहिले. हे आपलं भाग्य आहे, हे माऊलीची कृपा आहे. आळंदीतली सर्वात मोठी संस्था म्हणजे जोग महाराज संस्था. तुम्ही पाहू शकता इथं लय विद्यार्थी घडले आहे आणि त्याच्यातले एक विद्यार्थी म्हणजे आमचे प्रेम महाराज. अरे दाखवा ना बुवा. हा, तर चला आता आम्ही चाललो कीर्तनाला.
हरिने माझे हरिने चित्त, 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 हरिने माझे हरिने चित्त.
हे बा हेलिकॉप्टर दिसून राहिलं तुम्हाला टावरच्या तिकडे, तिथून आता फुलं सोडलेली आहे. फुलाच्या वर्षाव झालाय. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवत त्याचे नाव सिद्धेश्वर. आता माऊलीच्या मंदिरावर फुलं सोडलेले आहे, तिकडे चालला आता ते कुरेकर बाबा आहे त्या हेलिकॉप्टरमध्ये आणि आम्ही इथून आनंद घेऊन राहिलो खूप. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. आता लगेच कीर्तन बी झालं, लगेच जेवण बी झालं आणि लगेच फुलाचा वर्षाव बी झाला. हेलिकॉप्टर दाखवलं तुम्हाला, फुलं वरतून टाकले माऊलीवर, आहे का नाही. फुलाचा वर्षाव झाला. आज जो समाधी सोहळा होता, आज तो समाधी सोहळा पार पडला आहे. आणि आम्ही कुरेकर बाबाच्या कीर्तनाला गेलतो आणि तिथं मस्त जोग महाराज संस्थेमध्ये पूरी व्यवस्था आहे. जोग महाराज संस्था सर्वात मोठी संस्था आहे आळंदीची. विद्यार्थी तिथं घडतात सर्वात जास्त. त्यातला एक विद्यार्थी आमच्यासोबत आहे. मस्त खूप आनंद आला बा आज. आणि आता तुम्ही पाहू शकता आळंदीमध्ये पुरे माऊलीचे भक्त लोक आनंद घेऊन राहिले ना, आम्ही बी आनंद घेऊन राहिलो. आम्हाला काय करणार आहे. माऊलीचं मंदिर आहे इथं पाहू शकता तुम्ही, समाधी संजीवन मंदिर. आणि इकडे पाहू शकता पूर्ण इकडे वातावरण
आम्ही बरोबर आलोय सगळे आता.
माऊलीचं आहे, पूर्ण वातावरण माऊलीचं आहे. भाऊ आपली शॉपिंग झालेली आहे आणि आता आम्ही पाहू शकता तुम्ही
पोटभर घेतलं.
आणि इकडे पाहू शकता आळंदीमध्ये आता आपण इकडे भाऊ जेवढी पाहिले तेवढं भीडच भीड आहे. आता आळंदी खाली होणं चालू झालं आहे, कारण की समाधी सोहळा झालेला आहे आणि 2 वाजलेले आहे, म्हणून आता आळंदी खाली होणं आम्ही बी चाललो
इकडे तिकडे लोकांनी पोते भरले आहे
आणि आपल्या आपल्या घरी चाललेले आहे. कारण की माऊलीची भेट झालेली आहे आणि आता आम्ही बी चाललेलो आहोत रूमवर. मग पाहू हवंय पुन्हा.
त्याला विचार, हँडिकॅप दिव्यांग डबा कुठं लागते म्हणा.